नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तीन चार दिवसापासून इतकी गडबड होती माझ्या मागे, खूप गोंधळ होता आणि सगळी जाण्याची तयारी वगैरे सुरू होती. तुम्हाला सांगितलंच होतं मागच्या ब्लॉगमध्ये की आम्ही कुठेतरी चाललेलो आहोत, तर त्यासाठीच लागणाऱ्या गोष्टीची खरेदी वगैरे सगळं अरेंजमेंट वगैरे त्याच्यात मी खूप बिझी होते, त्यामुळे ब्लॉग काय करता आला नाही. आणि जर ते सगळं दाखवलं असतं तर मग तुम्हाला पण कळून गेलं असतं की मी कुठे चालले कशासाठी, तर त्यामुळे मी ते सगळं काही शूट केलं नाही. तर आज आपण आज म्हटलं ब्लॉग शूट करूया, कारण आज पॅकिंग करायची आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीच आम्ही निघणार आहोत आणि त्यासाठी जे काही गोष्टी लागणार आहे ते आता सगळं जवळजवळ सगळंच रेडी झालेलं आहे आणि फक्त एवढंच की थोडंफार सजवून गोष्टी घ्यायच्या आहे मला सोबत, तर ते बघते आता दुपारी जमलं तर मी ते करेल. आणि अजून माझी जी साडी आहे, जे मला साडी वगैरे घालायची आहे, नऊवारी घालायची आहे, तर ती पण मला अजून आयर्निंग करायची बाकी आहे. आत्ता धुतली आहे, सो अजून ते पण बाकी आहे. आता साडे अकरा वाजलेले आहे, अजून बारा वाजता डोलूला स्कूलला घ्यायला जायचं आहे. मग तोपर्यंत देवाचे भांडे वगैरे स्वच्छ करायचे मला थोडे, जे आम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. तर यावरून कळलंच असेल का देवाच्या रिलेटेड काहीतरी आहे, तर असंच काहीतरी आहे. आणि एकोणावीस तारखेला गजानन महाराज प्रकट दिन आहे, सो त्या दिवशीच आहे ती गोष्ट. आणि त्यामुळे मग मला सगळं काही देवाच्या गोष्टी मला सोबत न्यायच्या आहे. देवाचं ताट, सगळं हळदी कुंकवाचं वगैरे, परत दिवा, दिव्यावरची काच, हे सगळे भांडे मला स्वच्छ आता धुवायचे आहे. तर म्हटलं अजून अर्धा तास आहे डोलूला घ्यायला जायला, सो तोपर्यंत मी ते सगळं कंप्लीट करते. म्हणजे मग ते व्यवस्थित क्लीन करून ठेवले की टेन्शन नाही. देवाच्या सामानाची एक सेपरेट पिशवी मग पॅक करेल जेव्हा आमची बॅग पॅक करेल, ते मी सगळं दाखवेलच तुम्हाला. त्यामुळे म्हटलं आज ब्लॉग शूट करूया, कारण मला ते सगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत की काय काय घेऊन चाललोय वगैरे सगळं काही. तर स्टे ट्यून आणि भेटूया आता डोलूला घ्यायला जाताना. डोलूला घ्यायला गेलं की ती सरळ कधीच घरी निघत नाही. ती ती स्कूलच्या गार्डनमध्ये थोडा वेळ खेळते आणि मगच घरी येते. तिचं मन भरेपर्यंत खेळते, पण आज तिला मी इतकं काही खेळून दिलं नाही, थोडंसं तिला खेळवलं आणि निघून आलो आम्ही, कारण खूप ऊन झालं होतं आणि मला जाता जाता थोड्याफार गोष्टी घ्यायच्या होत्या. आणि ती उन्हात खूप त्रास देते, पायी पण चालत नाही, त्यामुळे मग म्हटलं की चला लवकर जाऊया. तरी बघा कशी तिची मस्ती चालू होती. त्यानंतर मग आम्ही ज्यूस पिल्याशिवाय तर काही घरी येत नाही. जर आम्ही काही खरेदी करायला गेलो तर आम्हाला ज्यूसचं दुकान दिसतं म्हणजे दिसतंच. तर मस्तपैकी ज्यूस वगैरे घेतला दोघींनी. डोलूला इतका आनंद होतो ना ज्यूस प्यायला आलं की, मस्त बसते ज्यूस पिते. त्यानंतर मग निघालो घरी. तर इकडे बघा किती ऊन होतं ना, कसं तरी तिला लाडीगुडी लावून चालवलं. आणि हे माझ्या हातात थोडं सामान होतं काही घेतलेलं, तर बघा कशी रडत होती की पायी पायी नाही चालायचं. मग काय करणार, शेवटी उचलूनच घेतलं रोजसारखं, एका हातात पिशवी एका हातात डोलो. माझे तर काय हाल विचारायचेच नाही. आणि इतकं भयानक ऊन होतं की बस. हे बघा मग आता असंच निघालो घरी.
माझं एकदम असं धाप लागत होती मला, पण आता काय करणार, कसं तरी घरी पोहोचलो. त्यानंतर मग धुणं तर झालेलंच होतं, मग फटाफट धुणं वाळत टाकलं. आणि हे बघा, हा छान असा ड्रायफ्रूट्सचा टुटी फ्रुटीचा केक आणला होता येताना. डोलोचा खूप हट्ट चालला होता, मग तो मी पण थोडासा खाल्ला. सगळा पसारा आता काढून ठेवला आहे, पण आता ही सगळी पॅकिंग करायची आहे छान प्रकारे. तर मी दाखवते मी कशा प्रकारे पॅकिंग करते, म्हणजे कुठे लांब जायचं असेल तीन चार दिवस तर कशा कशा पद्धतीने पॅकिंग करते, जेणे की काहीही गोष्टी घरी राहत नाही किंवा विसरत नाही आपण. अशा पद्धतीने जर तुम्ही पण पॅकिंग केली तर मग तुम्ही पण काही विसरणार नाही. आणि माझ्याकडून पण असं कधी होत नाही की मी काही गोष्टी विसरून जाते घरी. सो कशामुळे होत नाही ते बघत राहा, मी असं काय करते ते तुम्हाला कळेलच. हे बघा, अशा प्रकारे लिस्ट करून घ्यायची. तर क्लिनिंगचे सगळे काही असेल ते ब्रश वगैरे जे काही आपल्याला लागतं ते सामान क्लिनिंगच्या ह्याच्यात येईल. मग नाईटवेअर, नाईटवेअरमध्ये तिघांचंही काय काय ठेवलं आहे ते ठेवलेलं असेल तर टिक करून घ्यायचं, मग त्याने लक्षात येतं आणि कुणाचंही काही विसरत नाही. आणि ॲसेसरीजमध्ये जे काही असेल ज्याचे त्याचे जे काही ॲसेसरीज, गॉगल्स, वॉचेस वगैरे किंवा काही असो, डोलोचे हेअर बेल्ट्स, माझं काही, तर ते सगळं मी त्यात इन्क्लूड करते. मग ते जसं जसं घेतलं तसं टिक करून ठेवायचं. परत डे क्लोथ्स, आता किती दिवससाठी चाललेलो आहोत आणि काय काय क्लोथ्स लागतील तिथे दिवसा घालण्यासाठी, त्या प्रकारे तिघांचेही ड्रेसेस घ्यायचे. त्यानंतर शूज, जर आपण कुठे चालले तिथं एक्स्ट्रा काही आपल्याला शूजचे पेअर घ्यायचे असेल तर ते शूजच्या कॉलममध्ये मग ते ॲड करून ठेवायचं, म्हणजे लक्षात राहतं, शूज विसरत नाही. आणि त्यानंतर मेकअप, मेकअपचं काही माझं सामान असेल ते मी यात सगळं इन्क्लूड करून करून घेते, म्हणजे मग लक्षात येतं आणि काही विसरत पण नाही घरी. आता फायनली थोडीफार पॅ पॅकिंग सगळी झालेली आहे आणि मग म्हटलं की आता घेऊया इस्त्री करायला. हे बघा, थोडेफार शर्ट आणि पॅन्ट इस्त्री करायला घेतली आहे, कारण तसं व्हाईट शर्ट न्यायचंच नव्हतं, कारण बाहेर असं प्रवासात व्हाईट नेलं की खूप खराब होतात कपडे. मग तिकडनं आल्यानंतर माझे चालू होतात ते कपडे साफ करण्यासाठी. पण मग आता एक शर्ट तर घ्यावंच लागेल, एक तर आम्ही एकदमच व्हाईट लवर आहे त्यामुळे. म्हणून आता हे सगळं झाल्यानंतर डोलो डोलो तर झोपली, आता जरा शांत आहे, त्यामुळे मी इस्त्री करायला घेतली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मी फ्रेश वगैरे होईल. आज सकाळपासून नॉनस्टॉप काही ना काही काही ना काही कामं चालू आहेत, त्यामुळे मग जराशी फ्रेश होईल मी आणि मग संध्याकाळी जाऊया, थोडीफार शॉपिंग करायची आहे तिकडे लागणाऱ्या सामानाचीच. तर मग तेव्हा स्टे ट्यून, तुम्हाला कळेलच की काय काय शॉपिंग करणार आहे मी. आणि एक सुंदरशी पैठणी पण घ्यायला जाणार आहे मी, सो बघत राहा व्लॉग. दुपारीच माझं एक पार्सल पण आलं होतं, तर या पार्सलमध्ये काय आहे ते बघूया, कारण मी तर त्याच्यामध्ये छान असे बाथरूमसाठी होल्डर्स मागवले होते आणि वॉश बेसिनजवळ पण ठेवण्यासाठी, म्हणजे हँडवॉश वगैरे आपण ठेवू शकतो. ते थोडं खाली ठेवलं की डोलो खूप हँडवॉशसारखं घेत असते, त्यामुळे मी असे छानसे होल्डर मागवले. छान क्वालिटी भेटलेली आहे. कुणाला हवे असेल तर मी सांगेल की तिला काय आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि इतके काय महाग नाही आहे हे, पण क्वालिटी त्या मानाने चांगली आहे आणि छान वापरले तर ते टिकतीलही. आणि प्रत्येक वस्तू तर तसंच असतं, आपल्या वापरण्यावर पण असतं आणि क्वालिटीवर पण. पण ठीक आहे, आहे चालेल, हे छान आहेत. बाथरूममध्येही तुम्ही लावू शकते आणि वॉश बेसिनजवळही एखादं लावू शकते. तर मस्त भेटले, आवडलेत मला, तर छान झालं. आता नंतर लावूया ते, खूप काही आहे.
आता संध्याकाळचे साडेसात वाजले, सगळं काही पॅकिंग वगैरे सगळं काही व्यवस्थित झालंय, फक्त आता गावात जायचं राहिलंय. तर आता मी गावात जाते आणि पैठणी घ्यायची होती, तुम्हाला सांगितलंच होतं, तर त्या प्रकारे एक पैठणी पण घ्यायची आहे, छानशी सोहळं घ्यायचं आहे आणि अजून छोटी मोठी थोडीफार शॉपिंग आहे ती करायची आहे. आता हे सगळं बाकी होतं, त्यामुळे आता निघायचं आम्ही कॅन्सल केलं आहे आणि सकाळी पहाटेच निघणार आहोत. तर बघूया आता कशी पैठणी मिळते काय. उशीर झालाय पण ठीक आहे, भेटायला पाहिजे चांगली, होप सो. बघूया आता.
गावात गेले, सर्वात पहिलं सोहळं घेतलं, एकदम सुंदर असं सोहळं भेटलेलं आहे. आता तिकडे गेल्यावर घातलं की तुम्हाला दिसेलच, खूप छान मस्त सोहळं मिळालेलं आहे. ते घेतल्यानंतर मग वरच्या फ्लोअरवरती गेले, तिथं साडी घ्यायची होती छानपैकी. तर काहीच गर्दी नव्हती, कारण मला उशीर झाला होता जायला. एकच बाई होती, बाकी कोणी नव्हतं. तर बघितलं मी थोड्याफार साड्या आणि काही नाही, खूप फास्टमध्ये लवकरच चॉईस झाली मला साडी पण, तर ती घेतली. त्यानंतर मग इथं देवाचं सामान मिळतं तिथे आले, तिथे मला थोडंफार सामान घ्यायचं होतं देवाचं ते.